शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाला तातडीच्या दोन महत्त्वाच्या फवारण्या आणि पाटपाण्यातून जैविक सेंद्रिय आणि काही रासायनिक खतांचं नियोजन झालंय काय? करपा परिस्थिती, शेंडे पिवळे पडणे, दव धुकं जास्त प्रमाणे आहे, कांद्याची परिस्थिती नाजूक आहे, करायचं कसं? व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शंभर टक्के तुमचा फायदाच होणार. शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाला या सध्याच्या वातावरणामध्ये तातडीची महत्वाची फवारणी. जय शिवराय, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये. शेतकरी मित्रांनो, झालंय काय, सकाळच्या टायमाला दाट धुकं, तसेच दिवसभरही आपल्याला ढगाळ वातावरण आणि धुकं परिस्थिती आपल्याला दिसून येते. एकंदरीतच कांद्यावर करपा परिस्थिती, शेंडे पिवळे, गाभ्यात मावा आणि कांद्याची पात वाकडी तिकडी झाली. मग लक्षात घ्या, कांद्याच्या लागवड या थोड्या मागं पुढं झालेल्या आहेत. कशा? काही शेतकऱ्यांनी नुकतीच कांदा लागवड करून दहा दिवस झालेत, काही शेतकऱ्यांनी लागवड करून दहा दिवसापासून चाळीस दिवस आणि काही शेतकऱ्यांचा कांदा हा चाळीस दिवसापासून सत्तर ऐंशी दिवसापर्यंत झाला आहे. पण ह्या परिस्थितीमध्ये कांद्याची जोमदार वाढ झाली पाहिजे आणि कांद्याचं भरघोस उत्पादन आपल्याला निघालं पाहिजे. त्यासाठी जी तातडीची महत्त्वाची फवारणी सांगतोय, तर ह्या दोन महत्त्वाच्या फवारण्या टप्प्या टप्प्यानुसार सांगतोय, स्वस्तात मस्त कमी खर्चिक फवारण्या सांगतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे कोणी शेतकरी बांधव आजच ही व्हिडिओ पाहतात, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. कांदा पिकाची लागवड केली आहे, तुम्ही आपले व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स नक्की करायचे. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, मी कांदा पिकाला तुम्हाला सुरुवातीला चाळीस दिवसापर्यंत तातडीची महत्त्वाची फवारणी सांगतोय. निश्चित स्वरूपात ह्या वातावरणामध्ये तुमचा कांदा इतरांपेक्षा टकाटक आणि जबरदस्त डेव्हलप झालेला ह्या फवारणीमुळे दिसून येणार आहे. फवारणी करते वेळी आपल्याला काय करायचंय, आदल्या दिवशी पाणी मारायचंय, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ओल्या रानात आपल्याला फवारणी करायची. ही फवारणी करते वेळी एक महत्त्वाचं बुरशीनाशक स्वस्तात मस्त सांगतोय, साप पावडर प्रति पंपासाठी चाळीस ग्रॅम याप्रमाणे चाळीस दिवसापर्यंत कांदा आहे त्या कांद्याला फवारणी. साप पावडर चाळीस ग्रॅम प्रति पंप घ्यायचे. यामध्ये आपल्याला आयसीएलची ग्रेड अकरा छत्तीस चोवीस प्रति पंपासाठी शंभर ग्रॅम याप्रमाणे घ्यायची. तर यामध्ये आपल्याला बायोस्पार्क पशुराचं घ्या प्रतिपंपासाठी चाळीस मिली याप्रमाणे. यामध्ये प्रोपेक सुपर हे कीटकनाशक आपल्याला घ्यायचे प्रतिपंपासाठी चाळीस मिली याप्रमाणे. तर यामध्ये काजू जे सिलिकॉन आहे हे घ्यायचे प्रतिपंपासाठी चाळीस मिली. लक्षात घ्या, ही फवारणी तुम्हाला कांदा पिकाला चाळीस दिवसापर्यंत करायची. जबरदस्त तुमचा कांदा डेव्हलप झालेला दिसून येणार. आता ही फवारणी केल्यानंतर तुम्हाला चार ते पाच दिवसामध्ये तुमचा कांदा इतरांपेक्षा वेगळाच दिसून शंभर टक्के आलेला येणार आहे. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, कांदा पीक ज्या शेतकऱ्यांचं चाळीस दिवसापासून पुढे गेलेला आहे, तर ह्या शेतकऱ्यांनी काय करावं? तर आता दुसरी तातडीची फवारणी सांगतोय. ही फवारणी करते वेळी आपल्याला काय करायचं लक्षात घ्या. सेम पाणी भरायचे आणि दुसऱ्या दिवशी ओल्या रानात फवारणी करायची संध्याकाळच्या टायमाला. ही फवारणी करते वेळी आपल्याला अवतार पावडर हे बुरशीनाशक घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला याचं प्रमाण सांगायचं झालं तर पन्नास ग्रॅम याप्रमाणे घेणं गरजेचं आहे. तर त्यामध्ये आपल्याला आयसेलची ग्रेड झिरो आठ सोळा एकोणचाळीस यामध्ये एकोणचाळीस टक्के पोटॅश आहे, त्यामुळे कांदा फुगवणीचा जोर निश्चित स्वरूपात तुमचा वाढणार आहे. काही शेतकरी म्हणते आम्ही दुसरी ग्रेड घेऊ शकतो का? हो, तुम्ही कोणतीही बाजारामध्ये उपलब्ध होत असलेली ग्रेड घेऊ शकता. झिरो एकोणपन्नास बत्तीस असेल किंवा अन्य ग्रेड असेल जी तुमच्या कृषी सेवा दुकानामध्ये असेल ही घेऊ शकता. यामध्ये आपल्याला काय घ्यायचंय, प्रभावी असं कीटकनाशक घ्यायचं. अलिका प्रति पंपासाठी फक्त दहा मिली याप्रमाणे घ्यायचे. तर यामध्ये तुम्हाला कांद्याची पात जबरदस्त डेव्हलप झालेली दिसून येण्यासाठी पशुराचं जे बायोस्पार्क हे टॉनिक घ्यायचे, प्रति पंपासाठी चाळीस मिली याप्रमाणे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, ही फवारणी अत्यंत महत्त्वाची आणि काळजीपूर्वक जबरदस्त आहे, जेणेकरून काय होईल की दुसऱ्या फवारणीमध्ये कांद्याची शेंडे पिवळे पडले पडणार नाही पावडरीमुळे. जे तुम्हाला खत सांगितलं यामुळे तुमची फुगवणही व्हायला मदत होणार आहे आणि बायो बायोस्पार्क ह्या टॉनिकमुळं तुमच्या कांद्याची पातीची ग्रीनरी शायनिंग क्वालिटी एक नंबर दिसणार आहे. आणि ह्या अलिका कीटकनाशकामुळे गाभ्यातील मावा शंभर टक्के प्रमाणात नष्ट झालेला दिसून येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, मी तुम्हाला दोन्ही ज्या तातडीच्या फवारणी सांगितल्यात, कांदा पिकाला करपा परिस्थिती, ढगाळ वातावरण, धुकं, दव आणि गाभ्यातील मावा यांच्यावर शंभर टक्के नियंत्रण ह्या फवारणीमुळे होणार आहे. पण काही शेतकरी म्हणतील की तुम्ही सांगितलं होतं की फवारणी पाणी भरून करा, पण काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आलं की आम्ही कोरड्या रानात फवारणी करू, पुढं नंतरनं पाणी भरलं तर चालेल का? तर शंभर टक्के चालणार आहे. लक्षात घ्या, आपल्याला काय करायचं सकाळच्या टायमाला, पण कधी दव धुकं गेल्यानंतर आपल्याला नऊ दहाच्या दरम्यान याची फवारणी करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही दोन ते तीन तासांनी जर पाणी भरत असाल तरी देखील आपल्याला सुंदर असा रिझल्ट आलेला दिसून येणार आहे. आता काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आलं की आम्ही जे पाणी भरणारे बुवा पहिल्या फवारणीची तातडीची फवारणी सांगितली त्यामध्ये किंवा दुसऱ्या फवारणीमध्ये जी फवारणी करायची त्याच्या आधी पाणी भरायचं, यामध्ये एखादं खत, एखादं जैविक खत, सेंद्रिय खत देऊ शकतो का? तर हो, आपण काय करू शकतो. काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या कांद्याची नुकतीच लागवड करून मर होत आहे बुवा, मग काय करा, आदामाचं मास्टर क्रॉप प्लस ह्युमिक हे यामध्ये सोडू शकता किंवा तुम्ही ट्रायकोडर्मा सोडोमोनास बॅसिलिस हे सोडू शकता. ही जैविक ज्या बुरशी आहेत ह्या देखील पाण्यातून सोडून देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर काही शेतकरी म्हणतील चाळीस दिवसापासून पुढे आमचा कांदा आहे आणि काही शेतकरी म्हणतील फुगवणीच्या दरम्यान कांदा आहे आम्हाला, मग काय करावं बा? तर पाणी भरती वेळी काय करायचं आपल्याला, ज्या के एम बीच्या पी एस बीच्या बॅक्टेरिया असतील ना, ह्या आपल्याला घेणं गरजेचं आहे आणि ह्या आणून आपल्या कांदा पिकाला अशा पद्धतीमध्ये सोडून देणं गरजेचं आहे. प्रति एकरसाठी आपण ह्या जैविक बॅक्टेरिया ज्या सांगितल्या तर अनलिमिटेड आणा, एक किलो आणा, एक लिटर आणा, दोन किलो आणा, दोन लिटर आणा, काही हरकत नाही आहे. तुमचा यामुळं जबरदस्त फायदा होणार आहे. त्यामुळं ह्या बॅक्टेरिया देखील आणू शकता. प्रति एकरीसाठी दोनशे लिटर पाण्यामध्ये ह्या तुम्ही सोडून देऊ शकता आणि कांद्याचं भरघोस असं उत्पादन ह्या फवारणीमधून आणि खालच्या पाण पाण्यातून नियोजन करून निश्चित स्वरूपात मिळू शकता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं, ज्या ज्या शेतकऱ्यांची कांदा पिकाची नुकतीच लागवड होऊन चाळीस दिवसापर्यंत कांदा आहे, काही शेतकऱ्यांचा चाळीस दिवसापासून पुढे देखील कांदा गेलेला आहे. मग नियोजन करायचं तरी कसं, तर ह्या दोन तातडीच्या महत्त्वाच्या फवारण्या तुम्हाला मी सांगितलेल्या आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचं आहे. समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहत आहात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, लक्षात घ्या, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी कांदा पिकाची लागवड केलेली असते आणि होतो काय की फवारण्यांचं नियोजन मागं पुढं होत असतं. मग शेतकरी काय करतो की ज्या फवारण्या करते वेळी पाणी भरत नाही किंवा पाणी भरायच्या आधी करतो किंवा पाणी भरून झाल्यानंतर करतो. तर योग्य टाईम मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. एकतर फवारणीच्या एकतर फवारणीच्या आधी पाणी भरा किंवा फवारणी झाल्यानंतर पाणी भरा, दोन्हीपैकी कोणताही एक प्रयोग करा आणि कांदा पिकाचं भरघोस उत्पादन या ढगाळ वातावरणामध्ये, दवधुक्या परिस्थितीमध्ये, करपा परिस्थितीमध्ये, शेंडे पिवळे पडले, जोमदार वाढ होत नाही, पातींचा फुटवा होत नाही, तर हा अशा पद्धतीने निश्चित स्वरूपात करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.